सागरजी, 8 वाजून गेले. आ, तुम्ही तर म्हणे 6-7 वाजेपर्यंत आई बाबा येणार. आ, 8ही वाजून गेले आणि यायचेच आहे दोघंही जण. काऊन जी, काय झालं असं? फोन गिन लावून काऊन नाही पाहिला?
आ, काय म्हणलं राणी तुला?
तुमचं लक्ष कुठं काय? आ, मी कैची आवाज देऊन राहिली, तुमचं लक्ष नाही आहे माझ्याकडं. काऊन, काय झालं? फोन गिन आलता का म्हटलं आईचा? तुम्ही फोन गिन लावला होता का आईले न बाबाले? कधी येऊन राहिले? 8, 8:15ही वाजले तरी घरी आलेच नाही. आ, आणि तुम्ही काऊन एवढे विचारात दिसून राहिले? काय झालं?
काही नाही, बाबाचा फोन आला होता. बाबाचा फोन आला तर बाबा म्हणे श्वेताले न संध्याला घेऊन येत आहे म्हणे. काय झालं काय नाही हे नाही सांगितलं बरोबर. घरी आल्यावर सांगतो म्हणे. बाबा थोडेसे याच्यातच दिसले, रागात. तेच विचार करून राहिलो मी, काय झालं असं काय नाही हेच विचार करून राहिलो होतो. काय माहित आता.
श्वेताताई न संध्याताई दोघे येऊन राहिले? हे तर भेटायलाच गेले होते आई बाबा. ते तर म्हणे भेटूनच येतो म्हणे ना, मग कसे काय अंदातल्या मधात सोबत? हो का?
मला हे समजून नाही राहिलं. ते तर म्हणे श्वेती म्हणे मी पेपर झाल्याशिवाय येतच नाही म्हणे. आणि आई ना बाबा आता तिले दोघीले घेऊन येऊन राहिले. सांगितले नाही. बाबा नाराज नाराज दिसले आणि दिसले म्हणजे बोलायच्या वेळेस माझ्यासोबत बरोबर बोलले नाही. घरी आल्यावर सांगतो म्हणे तुले. काय झालं आणि काय नाही तोच विचार करून राहिलो मी बी.
झालं बाई आता, माया नंदा येते दोन्ही पण. हा, मोठी बरी आहे बाई, रायन रायन आता चालली जाईन ते काही दिवसानं. पण लहानले मोठी अज्जात आहे लहानवाली. हा, संध्या लयच अज्जात आहे. ते असली का भांडणच लावायचे कामं करते. माझा एकही दिवस सुखाचा जात नाही मग. आ, असंच काऊन वहिनी, तसंच काऊन वहिनी, तसंच काऊन वहिनी. आ, आमच्या दोघा नवरा बायकोमध्ये झगडे लागते आणि माझ्या सासूचं न माय तर पहिलेच हे नाही आहे. हा, बरोबर, त्यात ते अजून आगीत तेल टाकून. काय बापा, आली तर सरकी सुधी राहिली तर काही वाटत नाही. आ, पण गहूचं मायवालं टेन्शन वाढून राहिली आता.
काऊन, काय झालं? तू कायचा विचार करून राहिली आता? तुला कोणता विचार आला?
काही नाही, काही नाही. मी म्हणलं भेटायलाच गेले होते बा आई बाबा आणि अंदातल्या मंदात कसं काय असं पेपर व्हायच्या पहिलेच घेऊन येऊन राहिले बा. हो, ह्योच विचार करून राहिली मी. जेवता काय तुम्ही? आ, जेवून घे ना आता. ते कधी येते न कधी नाही, तैवरी थांबता का तुम्ही? मी तर श्वेताताई अन संध्याताईसाठी तर स्वयंपाकही बनवला नाही जे, मला तर सांगितलंही नाही कोणी. त्याच्यासाठी आता भाजी माझी दोन चार पोळ्या जास्त टाका लागन ना, थोडीशी भाजी करा लागन, नाही तर खिचडी देतो तिखटवाली थोडीशी मांडून, म्हणजे सोबती होऊन जाते त्याला, आहे ना? भाजी पोळ्या तर बनवल्याच आहे, आहे का नाही? असं करू का?
हो पाय हो, तुला सांगितलंही नाही मी ना. मी विचारातच आहो. हा, बाबाचं बोलणं बरोबर वाटलं नाही मला तर मी विचारातच आहे. जाय मग सब खिचडी मांडून दे, म्हणजे आल्याबरोबर मग जेवाले बरं होऊन जाते, त्याला भुका लागली असं. जाय दे मांडून थोडीशी खिचडी.
हां, बरं बरं, मांडतो मांडतो. अजून एक वेळा फोन करून पा, कुठं आहे कुठं नाही तर. आ, फोन करून पा.
हो ठीक आहे. आणि का हो, तुला माझे पेपर दिसले का? मी ना ते नोट्स काढले होते, ते नोट्स दिसले का तुला?
आजी हो, दिसले ना. कुठं ठेवता तुम्ही? खाली पडून होते ते, हव्यानं सगळे घरभर पसरले होते बापा, सर्वेच्या सर्वे. उचलून ठेवले मी ना अलमारीत मायावाल्या.
बरं बरं, देजो बरं मला काढून, उद्या सकाळी देजो हा. मग आणि दिसलेच नाही मला कॉलेजमध्ये जायच्या वेळेस. देजो उद्या सकाळी काढून. च्या बहीण माय बिन तर आ हे त्या पोट्टीच्या मागं लागलो मी, त्या आरतीच्या मागं बिनफालतूच गेलो भेटाले, बिनफालतूच गेलो मी तिला भेटाले. आ छाई इकडून तिकडून कुठून आली आणि कुठून नाही तर पदारली ते बी माया मागच. आ तिले काही आणि बरं त्या आरतीसोबत काही घेणं ना देणं, खाया पिया कुछ नाही आणि सारं माय घर बरबाद झालं. आ आता काय येते छाई? आता तिले तिचा राग असलं लय बेकार आहे. मग आता येते का नाही येते, काय म्हणते काय नाही, आता तिचं तिले माहीत. काय करावं च्या बहीण माय बिन तर बिनफालतूच गेलो च्या बहीण माय बिन तर तिले आरतीले भेटाले. हा ते तर मस्त आहे आणि मी माझ्याच घरात आग लावली बिनकामाची. हा तिचा घुबडतोंडीचाही फोन नाही आला त्या आरतीचा. ती माय बायकोला माहीत पडल्याबरोबर तिनं फोनच करणं बंद करून दिला. हा एक फोन नाही आला का तुझी बायको का काय बोलली का रे तुले, का काय म्हणलं का काय नाही म्हणलं. हा बहीण माय बिन तर अगाऊ गेलो मी, अगाऊ गेलो, अगाऊ गेलो. कोणती दुर्बुत्ती सुटली मध्ये तिला भेटाची आणि कोणती नाही का. हा आता काय रे ते छाई हे आता नाही येत छाई. आता तिले आता हे बाईसोबत बोलताना दिसल्यावर काय आणि ते काय करावं च्या बहीण तर मला काही समजून नाही राहिलं, डोकंच चालून नाही राहिलं माय. हा अगं च्या बहीण तर छाई नाही तर मध्ये सोडून तर नाही, सोडून तर नाही च्या बहीण तर ते छाई. घनश्याम, ए घनश्याम, आज आवाजही नाही दिला च्या बहीण तर येऊन बसाले, एकटाच येऊन बसला. हा ए घनश्याम, झोपला का बे? अबे ए घनश्याम, लेका ते काय तर विचार करून राहिला बे एवढं? काय म्हणतो बे तू आता? याला सांगितलं लेकाचा हा हा जतीन जतन्या माहीस मजाक उडवून आता या जतन्याला का यो माहीस मजाक उडवून. त्यानं पहिलेच सांगितलं होतं तिच्या मागं लागू नको म्हणून, पण मी कुठं लागलो कोणत्या तिच्या मागं? फक्त मी एकच वेळ आता भेटायला गेलो आज सकाळी, थोडंसं भेटावं म्हटलं, कशी दिसते काय दिसते पाहिले. हा मला काय माहिती एवढं रामायण घडन म्हणून माझ्या घरात. अरे काय झालं बे, काय झालं? एवढा काऊन तोंड फुगून आहे तू? काय झालं? मी काय केलं बे तुले? हा बोलून नाही राहिला माझ्यासोबत, काय झालं बे? नाही, तुनं काही नाही केलं च्या बहीण तो, मीनच केलं जे काही ते. लेका आता तू मला बोलशीलच. हा बायको गेली ना माई बे, छाई गेली ना गावाले. लेका काय करा, पोराला घेऊन गेली, माझ्या लेकराला घेऊन गेली, त्याची शाळा बुडन आता. काऊन बे भांडण करत राहतो तुम्ही नुसतं? हा ते वहिनी 10 वेळा सोडून जाते तुले, असं कोण वागतं तिच्यासोबत? वहिनीसोबत चांगलं वागत जाणं. हा लेका थोडसा पेन गिनं कमी करत जाणं. नाही बे, पिऊन नाही होतो मी, पिऊन कुठं होतो बे? अबे मग आणि बस स्टॉपवर नाही का सकाळी मला ते हे भेटली आरती, आरती भेटली न तिकडून ये कुठून आली न कुठून नाही का हे माझ्या घरची. हा न तिनं पाहिलं मला बोलताना, दोन शब्दच बोललो का मी तिच्यासोबत. अचानकच भेटली मध्ये ते आरती आणि ते छाई बी दिसली. छाईले दिसलो तर ते रागातच चालली गेली लेका छाया. अबे लेका 420 आहे तू, एक नंबरचा 420 आहे तू. हा तुला पहिलेच म्हटलं बे, बायाच्या मागं लागू नको म्हणून, काय त्या पोट्टीच्या मागं लागला? हा आणि गेला असं भेटाले तिले, तुनंच बोलावलं असं बे, मला काही त्यावर भरोसा नाही आहे. हा घनश्याम्या. हा, आणि आता वहिनी माहीत पडल्याबरोबर जाणार नाही तर काय? कोणती बायको होय बे सहन करते नवऱ्याचं? कोणतीही बायको किती काही हे असली ना, तुला सांगतो, अर्धी भाकर खाय नवऱ्यासोबत, पण हे असे धंदे नाही सहन करत कोणतीच बायको. तुला पहिले सांगितलं बे समजावून, हा, तरी पण गेला त्या रस्त्यालाच. नाही मी खरंच सांगू राहिलो, खरंच सांगून राहिलो, माझ्या लेकराच्या शपथीत घालतो लागेल. मी बोलावलंच नाही तिला फोन करून, मी म्हणलोही नाही तिला ये बा म्हणून. तिनंच मला फोन करून बोलावलं त्या आरतीनं. हा, फोन करून बोलावले म्हणून मी गेलो. मला काय माहित हा का याची आई माय मागं येईन म्हणून. तू काय लहान आहे का? तू समजत नाही, अक्कल नाही आहे का तुला? तिनं फोन केला म्हणून तू चालला गेला. हा, लग्नाच्या पहिले ते तुला सोडून गेली, दुसऱ्यासोबत लग्न केलं, पैसा पाहिला तिनं, सर्व पाहिलं, हा, आणि तुला सोडून गेली, तेवढी अक्कल नाही आहे का तुला? हा, ते वहिनी त्यासोबत आहे, ज्या परिस्थितीत आहे त्या परिस्थितीत, हा, जसं म्हणलं तसं राहते त्यावाल्या. तू तेवढी बायको तर समजत नाही का? हा, चालला दुसऱ्या बाईच्या मागं. हा, ते धडाची तरी बाई आहे का रे? अबे आता काय करू, छाया चालली गेली का, काय करावं मला समजून नाही राहिलं. आता तिला आणू कसं? हा, कोणत्या तोंडानं जाऊ तिला आणाले? तिच्या घरी जर सांगितलं की इंगतलं का बस झालं, तिनं कमसे कम तिच्या मायबापाच्या भावाला तर नाही सांगितलं पाहिजे. हा, नाही तर मग तिचे मायबाप राहू नाही देणार माझ्याजवळ तिले. दोन चार दिवस थांब, वहिनीचा राग शांत होऊ दे आणि मग जाजो. तुला पहिलेच म्हणलं का फालतूच्या गोष्टीत पडू नको रे, पडू नको रे. तुला लय मजा येऊन राहिली होती आहे ना? हा, लयच मजा येऊन राहिली होती तुले. घे ना आता, तुला बी तसेच पाहिजे दणके चांगली. हा, थांब आता, आता काही नको करू, दोन चार दिवस जाऊ दे, वहिनीचा राग शांत होऊ दे, दमादमात घे आता थोडंसं. आता केली तर मग चांगलं समजावून सांगतो. लेका फोनही उचलून नाही राहिली ना ते. तिच्या भावाच्या याच्यावर फोन करून राहिलो, तिच्या याच्यावर फोन करून राहिलो, तर उचलूनच नाही राहिली. पोराला बोलू देऊन नाही राहिली. हा, पोरगं उचलते नाही तर कटच करते, कटच करते राहू राहू. हा, ते पोरगं हॅलो पप्पा म्हणते, नाही माहित नाही काय करते तर लगेच बंदच करून देते फोन. काय करू? नाही थांबून जातो, तिच्यासोबत बोलतो म्हटलं, तिला समजून सांगतो तर ऐकतही नाही. हा, नाही दोन चार दिवसानंच जातो, तसं करतो नाही तर.
चला काजल ताई, स्वयंपाक तर झाला म्हणा आपला. आ आता पटपट जेवण वाढून देऊ यायले. बाबाले लवकर जेवण पाहिजे, ते त्याले गोळ्या घ्यावं लागते ना बाबाले. आता बाबाला लवकर जेवण पाहिजे. सूरजजीचं काही एवढं हे नाही, सूरजजी का नाही मार हिंडत राहते. आ बसते तिकडे, इकडून तिकडून बंद गाव फिरून येते आणि मग जेवते. ए दे ना रोशनी जेवाचं, दे ना रोशनी जेवाचं. आ मी बसले रूममध्ये बसून का मग मध्ये मागते. मग मला कंटाळा येते की तरी जेवण वाढून द्यायचं, आपल्या मनाने येते ना मग ते. आ आम्ही जेवण घेत असतो, त्याची वाट पाहत नसतो, कारण की ते येतच नाही लवकर.
हो का, लवकर जेवत नाही आहे ना सूरज? लवकर जेवायला पाहिजे. त्याला भूक गीक नाही लागत का? तो तर कामावून येते हो, त्याला भूक गीक नाही लागत का रोशनी?
भूक लागन जी, येता येता नाश्ता पाणी करतच येते ना ते, दिवसही भर आता काही नाही काही डब्बाही नेते आणि तिकडून 4-5 वाजता नाश्ताही करते येतानी दोघे जण, श्यामदादा आणि सूरजजी. मग संध्याकाळी काही ते लवकर जेवण, ते आमचा स्वयंपाक लवकरच होते 8 एक वाजता.
हो का, म्हणूनच नसन जेवतो लवकर, बरोबर आहे, म्हणूनच नसन देव. मामी कुठे आहे?
हाय ना, हाय ना, आई बी बसलेले आहे आणि आत्याही बसलेले आहे. आज ना सगळेले लवकर भुका लागल्या काजल ताई. हा, लवकर भुका लागल्या. लवकर झालंच नाही ना. आ लय उशीर झाला पण. मी त्यांनी बोलवतो आणि का नाही जेवण करायला आणि तिथं हॉलमध्ये का नाही घेऊन जाऊ जेवण, तिथंच जेवू आपण सगळे काय.
माय रोशनी, स्माइली उठली, जाय तू पहिले तिले घे, तिले घे, राहू दे, मी येतो तिकडं जेवण कराले आणि मामीले आवाज देतो. कुठं बसले आहे मामी, मला एवढं सांग. बाईले घेतो जी मी, बाईले घेतो. आ तिला दिसलं गिसलं नाही ना, लय ओरडते मग ते. भूक लागली असं नाही जी आता तिले, झोपून होती न ते लय वेळची. आता रात्रभर जागून बाई लवकर झोपतच नाही. आई का तिथं दरवाज्यात बसून आहे जी. आ ते पण आई, आवाज दे, दरवाज्यातच आहे बसून ठेवायला, बाहेर बसल्या थोडशा. आता द्या ताईले आवाज द्या आणि मी बाईले दूध देतो आणि येतो लवकर वाढाले. अहो, झाला का हो बाई काजल स्वयंपाक झाला का मग? मामाले भूक लागली व अन नंदाबाईले भूक लागली. आ झाला का हो बाई स्वयंपाक झाला? हो झाला ना, झाला, झाला मामी स्वयंपाक. बस तिकडं आणायचंच आहे. चटई मटई टाकतो ना, आता घेऊन जातो. बस कामाची बाई आहे बाई. आणि चाल मी नेऊ लागतो. हा चटई घे, मी आणू लागतो. चाल चाल. आय बाई रे, अहो ते पोरगी स्माइली रडून राहिली ना, ऐकू नाही येत का? इथं मठ्ठावानी उभी आहे तर. जा ना ते पोरीले गिरी घे ना, घे ना, जा ना जवडा, तिला भूक गीक लागली असं ना, जा ना दूध मूध पाज ना. काय अलगर्जी बाई आहे बाई हे. जातच होती, काजल ताईले तेच म्हणून राहिली का स्माइली उठली बा म्हणून. पण मग तुम्ही आल्या तर मी म्हटलं अजून म्हणून म्हटलं तुम्ही का कामाच्या वेळेस उठून पळते बा म्हणून, म्हणून थांबली. आता लढून तर राहिलीच ते. आ मग तुम्ही टोमणे मारता ना मग, म्हणून होय. जाय घे तिले. अगं बहाना पाहिजे निले, बहाना पाहिले. आ एखादी शब्द म्हणणं गुन्हा आहे. आ एखादी शब्द म्हणला तर तेच पकडून राहीन ते आणि त्याच्यावरूनच बोलन मग. आ बरोबर मायची झेरॉक्स आहे बाई ही वाली, मायची झेरॉक्स राहिले. कुठंच चुकली नाही बाई. हा मांग पुढं लहान मोठं काहीच पाहत नाही. जा ना आता घे ना, का माई परमिशनच पाहिजे तुले? लयच माया परमिशनची आहे. आ अशी दाखवत का जसं सासूचा मोठाच तिले सासूरवास आहे खरं, अशा सारखी. माय सासू बोलत नाही, बोलत नाही आणि बोलते ना तशी टोचून बोलते का नाही, मनाले लागणार नाही. घेतो घेतो, चाललीच होती आता. चाल हो बाई, तुले घेऊ लागतो मी. चल बरं, चल पटपट घे, पोळ्या भाजी घे तू, मी भात भाजी घेतो. चल आण चटई टाकतो. चल चल बरं मा, ते मामाले गिमाले भूक लागली हो. चल हो बाई. मामी मी पटपट घेऊन येतो, तुम्ही टेन्शन नका घेऊ. तुम्ही फक्त चटई टाका, मी ताट गिट सगळं पाणी गिनी सगळंच घेऊन येतो. हा चला घेऊन ये बाई, हा मीठ गीट घेऊन येतो बा, पटपट घेऊन ये, मी चटई टाकतो आणि बोलून घेतो. हा यायले जेवाले सगळ्याले, ते आईले गेले आणि मामाले बोलवतो, सूरजले बोलवतो.
सागरजी, एवढे टेन्शन काहून घेऊन राहिले जी तुम्ही? येन ना आई बाबा.
आ येन ना, येते ना ते, एवढे नका टेन्शन घेऊ. हाय ना आई बाबा त्याच्यासोबत, श्वेताताईसोबत ना संध्याताईसोबत, एवढे काऊन टेन्शन घेऊन राहिले तुम्ही?
असं नाही राणी, आता मला तर टेन्शन येणार आहे, भाऊ आहे मी शेवटी, मला टेन्शन नाही येणार आहे का? काय झालं असं बा काय नाही, घरी येईपर्यंत मला चैनच पडणार नाही ना. हा त्या दोघे बहिणीनं आई न बाबा बी असं काय झालं असं? संधीनं तर काही कारभारपणा नसन केलं. हा हो राणी, असं तुले वाटते का संधीनं काही केलं असं बा म्हणून?
आता मी काय सांगू बापा, संध्याताईले एवढं काही चांगल्या तऱ्हेनं ओळखत नाही. हा श्वेताताईले म्हणान तर ठीक आहे बापा, श्वेताताईचंही आता आपल्या श्यामसोबत लग्न जुडलंच आहे ना, मग काय सांगावं आता, काय आहे ना काय नाही तर काय माहीत. काही असं नाही तर त्याच्या हॉस्टेलमधलं की कॉलेजमधलं की सुट्ट्या गिट्ट्या दिल्या असं नाही तर म्हणून आणत असन घरी.
नाही नाही, एवढ्या लवकर सुट्ट्या थोडी लागते, सुट्ट्या नाही देत. आता मी कॉलेजमध्ये आहे तर मला काय माहित नाही का सुट्ट्या कधी लागतील कधी नाही, तर सुट्ट्या गिट्ट्याचं नाही होय.
मग आई बाबा आलीची सागरची, आलेची आलेची. ह्या दोघी कुठं गेल्या कडे, दोघी नाही दिसत.
बाबा श्वेताला घेऊन येणार होते ना तुम्ही संध्यान श्वेताले, त्या तर नाही दिसत. आई आई येऊन राहिल्या त्या बाहेर आहे उभ्या, त्या ऑटोवाल्याला पैसे देऊन राहिले, स्पेशलच ऑटो केला होता का नाही, तर येऊन राहिल्या त्या आल्या दरवाजातच आहे. तरी म्हणलं मी तूही लय शायना आहे ना, तूही लय शायना आहे, घे ना आता तुम्ही घ्या करा तुमच्या मतानं सर्व काही. हा तरी म्हटलं पोट्टीचं लग्न लवकर उरकून टाकू रे, काढून टाकू रे, नाही. हा तुझ्या मायरे नाही म्हणे, तुझी माय बी तूही नाही म्हणत होता. हा काय रे घाई करू, काय रे घाई करू, काय रे घाई करू करत होता. घ्या आता लावला पोट्टीन दिवा घ्या.
बाप्पा बाबा काऊन असे म्हणून राहिले गड्या, काय झालं गड्या? हा असे काऊन म्हणून राहिले? श्वेताताईनं काय केलं गड्या? हा काय केलं तर नाही श्वेताताईनं?
आता मला तरी काय माहित बापा, काय मला स्वप्न पडलं होतं, स्वप्न पडलं पडाले आ का असं होईन का तसं होईन, आ मला काय माहित.
तुला खोतणारी तर देतो आता ठेवून मी साविते, हे सगळं तुझ्यामुळे झालं, त्यामुळे आले. हा म्हणले काय माहित बापा, म्हणले काय माहित बापा करून राहिली तिथं बी तशीच म्हणले काय माहित बापा. हा आपल्यावर कोणती गोष्ट येऊच देत नाही ते.
मावर गाडी चिडून राहिले जी तुम्ही एवढे, मी काय केलं जी? मी म्हणलं होतं का काय? हो ना, त्या पोराला तिथं जाय म्हणलं होतं का मी हॉस्टेलमध्ये तिच्या भेटाले, मला काय माहित. या पोट्ट्याचे कारभार बना दोघीचे बी. हा, हे संध्या मोठी आहे ना, समजदार आहे ना, हिला नाही समजायला पाहिजे का? कसं काय बोलावलं तर? हा, ते किती वेळा आलं म्हणते ते पोरगं, तेवाल्या मॅडम सांगत होती त्या हॉस्टेलची, मला काय माहित आता. जेव्हापासून तिथं निघालं तेव्हापासून तर रस्त्याने बी, या बसमध्ये बी, ऑटोमध्ये बी नुसते मलाच बोलून राहिले, मलाच बोलून राहिले.
चिडू नका, चिडू नका, भांडू नका. बरं काय झालं सांगा मला सारखं सुद्धा. काय झालं, काय झालं की बाबा? ना तुम्ही अंदर या, काय तिथं उभे राहून राहिला ते पाय, ते पाय दोघी जणी कशा पाहून राहिल्या तिथून. हा या अंदर, आता काय तिथं उभे राहून करून राहिले या. काय झालं बाबा, एवढे काऊन गरम होऊन राहिले तुम्ही? आणि त्या काऊन दरवाजात आहे दोघीच्या दोघी काऊन पाहून राहिले तिथून त्या आल्या? या हो अंदर. तुला शायना आहे ना रे, लय शायना आहे ना तू. हा तुही माये शायनी, तूही शायना, दीड शायना. बाबा काय तुम्ही बोलून राहिले जी, सारखं सुद्धा सांगत नाही ना काही नाही. हा काय झालं हो आई, काय झालं?
अरे ते पोरग नाही का श्याम, तिथं जाय म्हणते हॉस्टेलमध्ये भेटाले, लय वेळा आलं म्हणते तिथं, ते मॅडम सांगून राहिली. आणि ह्या पोट्टे बी आ अन 7-7 8-8 वाजेपर्यंत ये नाही म्हणते, हॉस्टेलच्या बाहेरच राही म्हणते, काही बहाणा सांगू सांगू. तर ते हॉस्टेलची मॅडम सांगत होती आणि त्यानं काढून टाकलं, यायले दोघीले घरी नाही म्हणे, आमच्या पोरी बिघडते म्हणे अशानं, तर असं म्हणून आणा लागलं त्याच्या घरी. त्या बाप मला शिवा देऊन राहिला, आता मी काय करू तू सांग, मी ना सांगितलं का आता?
तुझ्यामुळे झालं, त्या पोरामुळे झालं. आ लवकर काढ म्हणत होतो मी लग्न, काढलं नाही. आ पेपर होऊ द्या, पेपर होऊ द्या. घे म्हणे आता चांगली पोरगी तुझी पेपर लिहिते. मलाच बोलून राहिली ते बाबा. आता मी काय केलं रे बाबू, सांग बरं.
बाबा, आम्हाला काय बोलून राहिली ते तुम्ही? हा, आमची काय गलती आहे ना आईची काय गलती आहे? अबे तुले म्हणलं होतं ना लवकर करून टाकू लग्न, तू इथं म्हणत होता बे. हा का नाही तिचे पेपर होऊ दे, पेपर होऊ दे. हा तर श्वेता इथं म्हणे ना पेपर होऊ दे म्हणून माय, म्हणून तुम्ही नाही म्हणलं. आता जाऊ दे बा, तिचे पेपर आहे तर होऊ दे म्हणलं पेपर. हा म्हणून म्हणलं मी. चला इकडं या घरात या, या दोघीच्या दोघी या इकडं लवकर.
या तिथं काय उभ्या राहून राहिल्या आता? कारभारपणा करून ठेवला तिथं आणि आता तिथून पाहून राहिल्या आणि उभ्या राहून राहिल्या. हा तिथंच राहिलं का आता रात्रभर?